नौपाडा भागातील ज्वेलर्स दुकान लुटणारी टोळी जेरबंद. ठाण्यातील नौपाडा भागातील ज्वेलर्स दुकान लुटणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीस बहात्तर तासात खंडणी विरोधी पथकाने गुजरात येथून जेरबंद केली आहे. गुजरात आणि राजस्थाननंतर महाराष्ट्रामध्ये देखील चोरट्यांचा सुळसुळाट वाढला असून एकूण पाच आरोपी अटक केले आहेत आणि चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोने व इतर मुद्देमाल असे एकूण एकोणतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी ठाणे न्यायालयाने सुनावली आहे.
पोलीस स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख A C P Shekhar Bagade, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्यापर्यंत पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन ज चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.